हे बघा, विरोधकाला बोलायला काही चान्स नाही. हो, त्यांना आता मुलं होत नाही, आम्हाला मुलं होतात, त्यांना ते सहन होऊ नाही लागलं. काय करणार आम्ही? प्रचाराला त्यांनी 20 वर्षात काय काम केलं आम्ही सांगितलं. त्यांनी स्टेजवर आणि आमचे आमदार साहेब येतील स्टेजवर, त्यांनी 4.5 वर्षात काय केलं ते दाखवतो आणि यांनी 20 वर्षात काय दाखवलं खैरेंनी ते दाखव.
संदीपान भुमरे यांच्यासमोर आव्हान काय ठरणार आहे? चंद्रकांत खैरे आव्हान ठरणार आहे की दुसरं काही कोणी?
चंद्रकांत खैरेच काहीच काम नाही, तुम्हाला सांगतो.
मग भुमरेंची लढत कोणासोबत आहे?
जलील साहेब आणि भुमरे साहेब बस.
chatrapatisambhajinagar जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत होत आहे. शिवसेना ठाकरे गटाकडून चंद्रकांत खैरे हे उमेदवार आहेत, तर शिवसेना शिंदे गटाकडून संदीपान भुमरे हे उमेदवार आहेत. आज याच विषयावर आपल्यासोबत बोलण्यासाठी शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख राजेंद्र पाटील साळुंके आहेत. राजेंद्रजी, तुमचं खूप खूप स्वागत आहे मी मराठी न्यूजवर. आपल्याला पहिला प्रश्न असा आहे की पहिल्यांदाच आपल्या chatrapatisambhajinagar जिल्ह्यामध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत होत आहे, काय सांगाल?
मी सर्वात पहिले तुमचं मी मराठीचं स्वागत करतो. तुम्ही म्हटले का शिवसेना विरुद्ध, तर शिवसेनेचा प्रश्नच येत नाही. शिवसेनाच आमची आहे ना, दुसरा शिवसेनेचा प्रश्नच येत नाही. हे बघा, शिवसेना आम्ही तुम्हाला सांगतो 15 वर्षे 20 वर्षापासून खासदार होते चंद्रकांत खैरे, त्याचं आम्ही काम केलं. त्यावेळेस धनुष्यबाण होता. त्याच्यानंतर वाणी साहेब होते 15 वर्षे, त्यावेळेस धनुष्यबाणाचंच काम केलं. मी 2 वेळेस नगरसेवक झालं, धनुष्यबाणाचंच मतदान मागितले. त्याच्यानंतर आमदार साहेब जिल्हा परिषदला उभे होते, त्यावेळेस धनुष्यबाण मागितले. 4.5 वर्षापूर्वी आमदार साहेब परत विधानसभेचं तिकीट मिळालं, त्यावेळेस मी धनुष्यबाण. कोणती दुसरी धनुष्य आपल्या शिवसेना आहे? धनुष्यबाण म्हणजे आमचा आणि शिवसेना म्हणजे आमची.
मग ठाकरे गट काय?
ठाकरे गट काही नाही, तुम्ही सिद्ध करा ना. मला हे सांगा,
ठाकरे गट म्हणता की तुम्ही बंडखोर आहे आणि आम्ही खरी शिवसेना.
बंडखोरी ते शिवसेना आमची आहे ना पहिल्यापासून. मी तुम्हाला काय सांगितलं, 20 वर्ष चंद्रकांत खैरे धनुष्यबाणावर निवडून आले, वाणी साहेब 15 वर्ष आले, सध्याचे आमदार आहे बोरनारे सर ते 4.5 वर्ष आले, मी दोनदा नगरसेवक आलो, त्या धनुष्यबाणावरच आलो ना. शिवसेना दुसरे प्रश्नच येत नाही. जी ओरिजिनल शिवसेना आहे ती आमची आहे.
बरं, आता गेल्या 20 ते 25 वर्षापासून तुम्ही चंद्रकांत खैरे यांच्या नेतृत्वाखाली काम करताय, आता त्यांच्या विरोधात प्रचार करावा लागतोय, काय सांगाल?
हो, बरोबर आहे. हो, त्यांनीच चंद्रकांत खैरेंनी आमच्याकडे शिवसेनेकडून निवडून धनुष्यबाणावर आले असते तर आम्ही त्यांचं काम केलं असतं. हो, आणि चंद्रकांत खैरेंनी आमचं हे म्हणणं आहे की त्यांनी 20 वर्षात याच जिल्ह्यामध्ये काम दाखवा आणि आमच्या आमदारांनी रमेश पाटील बोरनारे सर यांनी 4.5 वर्षात काय कामं केले हे आम्ही दाखवतो.
बर. आता विरोधक म्हणताय की भुमरे यांचा मतदारसंघ आपल्या chatrapatisambhajinagar मतदारसंघात नाही आहे, पैठण हे आता जालना मतदारसंघात आहे असं म्हणताय. तर मग आता भुमरे कसे निवडून येतील?
अहो, भुमरे साहेब हे जिल्ह्याचे पालकमंत्री आहे, पालक आहे. आणि भुमरे साहेब पैठण तालुक्या, पहिले संभाजीनगर हा जिल्हा पैठण तालुक्यामध्येच येत होता, आता मतदान नाही. पण भुमरे साहेबांनी या 2 वर्षापासून पालकमंत्री आहे. या जिल्ह्यामध्ये तुम्हाला सांगतो, आमच्या तालुक्यामध्ये 7,500 विहिरीचं काम त्यांनी दिले. त्याच्यानंतर गायगोटे 11,000 दिले आणि 1,000 त्यांनी शेततळे दिले. आणि पाणत रस्ते तुम्हाला सांगतो, ज्या गावामध्ये ज्या वस्तीवर जायला रस्ता नाही तिथं रस्ते दिले. हो, ज्या गावामध्ये तुम्ही कुठल्याही गावात जा, आमचं ओपन चॅलेंज आहे, 218 गावामध्ये जा, 218 गावामध्ये आमच्या पालकमंत्री आता सध्याच्या भुमरे साहेबांनी प्रत्येक याच्यामध्ये गट्टूचं काम दिलेलं आहे. कुठे जा तुम्हाला गट्टू दिसतील. हे भुमरे साहेबांचे पालकमंत्री असताना त्यांच्या ह्याच्यातून दिलेले.
पण खैरे म्हणतात ते सगळे काम आता जवळपास महाविकास आघाडीच्या कार्यकाळात मंजूर होईल.
ते काही म्हणतील, आम्ही सांगतो महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा हे ज्यावेळेस मंत्रिमंडळात ज्यावेळेस स्थापन झालं त्यावेळेसपासून ह्या तालुक्यामध्ये तुम्ही बघा, रेकॉर्डला बघा, आज शनिदेव गाव इतकं मोठं आहे, 300 कोटी रुपये दिले. त्याच्यानंतर साखर कारखाना दिला. हो, मुख्यमंत्रीची शपथ घेतल्यानंतर एक महिन्यात ते महालगाव येथे साखर कारखाना भूमिपूजन केलं. आज तुम्ही प्रत्यक्ष जा, 80% काम तिथं झालेलं आहे. तुम्ही बघा ना, त्यांनी केलं. त्याच्यानंतर या तालुक्यामध्ये सगळ्यात जिव्हाळ्याचा प्रश्न असा होता की आमच्या शेतकऱ्यांना तिथं सातबारा घेऊन जायचे, रामकृष्ण जल शुद्ध योजनेचे कर्ज होतं, ते कर्ज माफ केलं. आणि काय केलं म्हणतात हे कोणी, त्यांनी जावा तुम्ही बघावा. आजच्या 16 तारखेची जी मंत्रिमंडळाची बैठक झालेली, त्या मंत्रिमंडळ बैठकीत बघा रामकृष्ण गोदावरीचं झालं का नाही लिफ्टचं माप.
बर. आता वारंवार भुमरेंच्या दारूच्या दुकानाबद्दल आरोप होत आहेत. भुमरेंनी एवढ्या कमी कार्यकाळामध्ये एवढ्या दारूच्या दुकाना कुठून आणला असा देखील आरोप होतोय, काय सांगा?
हे बघा, विरोधकाला बोलायला काही चान्स नाही. हो, त्यांना आता मुलं होत नाही, आम्हाला मुलं होतात, त्यांना ते सहन होऊ नाही लागलं. काय करणार आम्ही त्यांना? आरोप दुसरे काय आहे याच्याशिवाय दुसरं काही नाही. म्हणजे काय, म्हणजे तुम्हाला सांगितलं ना, म्हणजे त्यांनी जे आम्ही कामं करतोय, आमच्या भुमरे साहेबांनी, आमच्या आमदार साहेबांनी या तालुक्यामध्ये कामं केले, भुमरे साहेबांनी पूर्ण जिल्ह्यामध्ये एवढे कामं केले, हे नसं नाही मग काहीतरी आरोप करायचा, काहीतरी करायचं म्हणून चालू आहे. त्यांना प्रचाराला त्यांनी 20 वर्षात काय काम केलं आम्ही सांगितलं. त्यांनी स्टेजवर आणि आमचे आमदार साहेब येतील स्टेजवर, त्यांनी 4.5 वर्षात काय केलं ते दाखवतो आणि यांनी 20 वर्षात काय दाखवलं खैरेंनी ते दाखव. हे आमचं स्पष्ट मत आहे.
बरं, आता संदीपान भुमरे यांच्यासमोर आव्हान काय ठरणार आहे? चंद्रकांत खैरे आव्हान ठरणार आहे की दुसरं काही कोणी?
चंद्रकांत खैरेच काहीच काम नाही, तुम्हाला सांगतो.
मग भुमरेंची लढत कोणासोबत आहे?
जलील साहेब आणि भुमरे साहेब, बस.
तर हे होते शिवसेनेचे तालुका प्रमुख राजेंद्रजी साळुंके. त्यांनी चंद्रकांत खैरे यांना आव्हान केलंय की तुम्ही व आमदार रमेश बोरनारे यांनी एका स्टेजवर यावं. आमदार रमेश बोरनारे यांच्या वतीने त्यांचे कार्यकर्ते व बोरनारे हे त्यांनी काय कामं केले गेल्या 4.5 वर्षात हे दाखवतील, तर खैरेंनी गेल्या 20 वर्षात काय कामं केले हे खैरेंनी दाखवावं, असं थेट आव्हानच शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख राजेंद्र साळुंके यांनी केले. गौरव धामणे, मी मराठी, वैजापूर.